Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari असो वा ड्रेस, बांगड्यांशिवाय कोणताच लुक हा पूर्ण होत नाही. लग्न कार्यात अगदी हातभर बांगड्या घातल्या जातात. त्या बांगड्यांमध्ये सगळ्यात मागे पाटल्या किंवा पिचोडी घातली जाते आणि त्यामध्ये काचेच्या बांगड्यांमध्ये गोल्डन बांगड्या किंवा मोत्याच्या बांगड्या मिक्स मॅच करून घातल्या जातात. हातात गोल्डन बांगड्या घातल्या की हात कसा घरंदाज राजेशाही दिसू लागतो. जर तुम्हाला ही लग्नकार्यानिमित्त किंवा दिवाळीनिमित्त बांगड्यांची खरेदी करायची असेल तर काही सुंदर पिचोडी बांगड्यांच्या लेटेस्ट डिझाईन्स मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारच्या ब्युटिफुल डिझाईनच्या पिचोडी बांगड्या खूप फॅशनमध्ये आहेत. पिचोडी बांगड्यांमध्ये सोनेरी मणी, बारीक नक्षीकाम आणि कोरीवकाम केलेले असते, ज्यामुळे त्यांना एक सुंदर आणि नाजूक रूप प्राप्त होते. या बांगड्यांमध्ये क्राऊनसारखे नक्षीकाम केलेले असते, ज्यामुळे या बांगड्यांची डिझाईन्स अगदी फॅन्सी वाटतात. काचेच्या बांगड्यांच्या पुढे व मागे अशा बांगड्या घातल्या जातात. पिचोडी ही एक पारंपरिक फॅन्सी बांगडीची डिझाईन आहे, जी विशेषतः लग्नप्रसंगी घातली जाते. मीना वर्क, कुंदन वर्क, मोती वर्क अशा वेगवेगळ्या डिझायनर वर्कमध्ये या बांगड्या पाहायला मिळतात. यामध्ये ही फ्लोरल डिझाईन देखील खूप ट्रेंडमध्ये आहे. अशा हेवी डिझायनर बांगड्या सिल्क साड्यांवर, लेहंग्यावर खूप सुंदर दिसतात. याशिवाय ब्रायडल त्यांच्या लग्नामध्ये काचेच्या बांगड्यांसोबत असे पिचोडी डिझाईनच्या मोत्याच्या बांगड्या घालणे अधिक पसंत करतात, ज्यामुळे हाताला हटके आणि आकर्षक लुक मिळतो. जर तुम्हाला नाजूक बांगड्या घालायला आवडत असतील तर तुम्ही यामध्ये अशा डिझाईन्सही ट्राय करू शकता. खास प्रसंगी घालण्यासाठी तुम्ही देखील अशा बांगड्या नक्कीच ट्राय करू शकता. सोन्यामध्ये देखील अशा बांगड्या घडवून मिळतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.